ज्यांचा सत्ता मिळवण्यासाठी वापर झालेला आहे असे घटक जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत. आम्ही योग्य तो विचार करू. त्या त्रासाची देखील आठवण
इथे
नैसर्गिकरित्या राहणारच. पिपाणी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे, त्याच्याच बरोबर दुसरी जे एक इन्स्ट्रुमेंट आहे त्याला पिपाणी हे नाव त्यांनी दिलं, तुतारी हे नाव, आणि त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस याऐवजी तुतारी पण त्या याच्यात आहे, त्यामुळे अनेकांचा गोंधळ झाला आणि त्यामुळं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात एक लाख तीन हजार मतं आमची तिकडं गेली. त्या माणसाला फारसं कोणी ओळखत नाही, अशा माणसाला एक लाख तीन हजार मतं पडली. यातूनच दिसतं की निवडणूक आयोगाने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे.
हे षडयंत्र वाटत.
पण आता असं म्हणतात की तुमच्या संपर्कात बऱ्यापैकी जुनी सगळी मंडळी आहेत, तुम्ही घ्याल का नक्की आता जुन्या
नाही, आता असं आहे की जुन्यांना घेणं ही आमची आता प्रायोरिटी नाही आहे, परंतु अनेक कार्यकर्ते येऊ इच्छितात ज्यांना जे सत्तेत गेलेले नाहीत पण ज्यांचा सत्ता मिळवण्यासाठी वापर झालेला आहे, असे घटक जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत. आमच्या पक्षाकडे नवीन चेहरेही यायला लागलेले आहेत. नवीन चेहरे, तरुण मुलं, तरुण कार्यकर्ते हे पुढे यायला लागले आहेत. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघाचा विचार करून आम्ही योग्य तो विचार करू
ते जुने घ्याल?
असा मी म्हणत नाही आहे. कारण काय आहे की आमच्या पक्षाला जो त्रास मधल्या काळात झाला त्या त्रासाची देखील आठवण
इथे जिल्ह्यामध्ये
नैसर्गिकरित्या राहणारच. त्यामुळं आम्हाला आमचा पक्ष वाढण्यासाठी जे योग्य आणि आवश्यक आहे आणि आमच्या पक्षाची प्रतिमा ज्यात खराब होणार नाही असंच पाऊल आम्ही टाकू.
अजित पवार गटाच्या आमदारांनी काही तुमच्याशी संपर्क केला किंवा तुमच्या संपर्कात त्यांचे काही आमदार आहेत?
काय असं भाष्य वारंवार करणं हे आवश्यक आहे असं मला वाटत नाही. नुसता संपर्क, फोनवर बोलणं, काय करताय, येताय का जाताय याच्या चर्चा करणं, रिझल्ट मिळाल्यावरच याच्यावर बोलणं योग्य आहे.
जिल्ह्यात थेट नाव घेऊन बोलायचं, सतीश चव्हाण जर येणार असेल तर येणार,
आमच्यासमोर असा प्रस्ताव आलेला नाही आणि जर तरच्या भाष भाष्य केल्याने त्याचा फायदा किंवा गैरफायदा होऊ शकतो लोकांना, त्यामुळे आम्हाला याच्यावर काही बोलायचं नाही.
येणार.